स्वीट कॉर्नचे आपण वेगवेगळे पदार्थ तर बनवतच असतो, पण आज मी तुमच्यासोबत स्वीट कॉर्नचा मऊ जाळीदार असा ढोकळा बनवून दाखवणार आहे. बनवायला खूप सोपा आहे आणि खायलासुद्धा तेवढा टेस्टी लागतो. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक कप स्वीटकॉर्न घेतले आहेत. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि अद्रक घालायचं आहे. हिरवी मिरची इथे मी तोडून घालत आहे, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. आणि अर्धा इंच आलं घातलं आहे, हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. नंतर ही पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेतली आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला आता एक कप रवा घालायचा आहे आणि पाव कप बेसन पीठ घालायचं आहे आणि अर्धा कप दही घालायचं आहे. आता पाणी घालून हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक कपभर पाणी घातलं आहे, छान मिक्स करून घेतलं आहे. आणखी थोडंसं पाणी लागणार आहे, ते घातलं आहे आणि मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून हे दहा मिनिटे साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण ढोकळ्याची दुसरी तयारी करून घेऊयात. तर ज्या भांड्यामध्ये ढोकळा करायचा आहे त्याला तेलाने या पद्धतीने ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि ढोकळा वाफवण्यासाठी सुद्धा इथे कढईमध्ये मी पाणी ठेवलं आहे. आणि इकडे दहा मिनिटांनंतर आता याच्यात मी हळदी पावडर घातली आहे. नंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि थोडंसं तेल घातलं आहे. छान मिक्स करून घेतलं आहे. नंतर अर्धा चमचा इथे मी इनो घातला आहे, त्यावर लिंबू पिळून घेतला आहे. छान एकदा एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं आहे. आणि कढईमधले पाणीसुद्धा उकळायला सुरुवात झाली आहे. लगेच हे बॅटर आपल्याला घालायचं आहे आणि ढोकळा स्टीम करायला ठेवून द्यायचा आहे. तर ढोकळा करत असताना पाणी व्यवस्थित उकळलेलं पाहिजे, म्हणजे त्या ढोकळ्याच्या मिश्रणाला लगेच वाफ मिळते आणि व्यवस्थित ढोकळा फुलतो. तर वीस मिनिटे झाली आहेत आणि ढोकळा आपला छान स्टीम झालेला आहे. चाकूने इथे मी चेक करून पाहत आहे, क्लीन निघत आहे. तरी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला ढोकळा काढायचा आहे. तोपर्यंत फोडणी करून घेऊया. तर इथे तेल घातलं आहे, पाव चमचा हिंग घातला आहे, एक चमचा मोहरी घालायची आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर सॉरी कढीपत्ता घालायचा आहे. इथे मी एक चमचाभर तीळसुद्धा घातले आहे.
आवडीनुसार हिरवी मिरची, कढीपत्ता घातला आहे. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालायचं आहे. एक चमचाभर साखर घालायची आहे. हे दोन तीन मिनिटे उकळवून ही फोडणी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. आणि इकडे ढोकळासुद्धा थंड झाला आहे, तो आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पूर्णपणे थंड झाल्यानंतर काढायचा आहे, म्हणजे व्यवस्थित ढोकळा निघतो. बघू शकता ढोकळा आपला एकदम जाळीदार मऊ झाला आहे. आता आपण कट करून घेऊया आणि त्याच्यावर फोडणी घालायची आहे. तर स्वीट कॉर्नचे आपण आप्पे, चाट वगैरे बनवत असतो, परंतु एकदा या पद्धतीने स्वीट कॉर्नचा ढोकळा नक्की करून पहा. लहान मुलांना सुद्धा आवडेल अशी ही रेसिपी आहे. वरून तडका घालूयात आणि तुम्ही बघू शकता किती जाळीदार असा आपला हा स्पॉन्जी ढोकळा झाला आहे. इथे मी प्लेटमध्ये ढोकळा काढून घेत आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जवळूनसुद्धा पाहू शकता ढोकळ्याला किती छान आपली जाळी पडली आहे. आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.